Raise your hands. चेहरा फिरवा. गेला काय आळस? आता इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. तर बाळांनो, इथं टेबलवर हे काही खडू ठेवलेले आहेत मी. बघा, हे पाच खडू मी ह्या हातात घेतले. किती खडू आहेत? किती खडू आहेत? पाच. आणि हा एक पाच खडूंचा बंच. या हातात पाच खडू घेतले. मग किती झाले दोघं मिळून? 10 झाले, बरोबर ना? तर बघा, इकडे लक्ष द्या. एका हातात पाच खडू होते, दुसऱ्या हातात परत पाच खडू. मग पाच खडू किती वेळा झाले रे बरोबर? किती वेळा झाले? दोन वेळा झाले ना पाच पाच खडू. म्हणून आपण पाच अधिक पाच, पाच दोन वेळा म्हणजे आपण अधिक करतो, बरोबर ना? आपण बेरीज शिकलोय पहिली दुसरीमध्ये. मग या हातात पाच खडू आणि या हातात पाच खडू, दोघं मिळून किती झाले? तुम्ही पटकन बोलला 10. पण हे गणिताच्या भाषेमध्ये आपण काय करतो? बेरीज करतो. काय करतो बाळांनो? बेरीज. बेरजेला अधिक असं म्हणतात आणि हे अधिकचं चिन्ह, बरोबर ना? 5 अधिक 5, या पाचामध्ये अजून पाच मिळवले आणि दोघं मिळून किती झाले? 10. तुम्ही दोन्ही सांगितले, पाच आणि पाच, पाच आणि पाच 10, बरोबर सांगितलं. पण आपल्याला याचं गणित मांडायचं असेल तर कसं म्हणणार? पाच अधिक पाच, पाचामध्ये अजून पाच मिळवले, मग किती झाले? 10. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, बरोबर? आता हे दोन दोन खडूंचे मी सात बंच बनवले. हा, किती बनवले? दोन दोन खडूंचे मी सात गट केले. किती गट केले बाळांनो? सात. लक्ष द्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात गट बनवले दोन दोन खडूंचे. हे सात गट ठेवलेले आहेत मी. सात भाग बनवले दोन दोन खडूंचे. मग किती झाले? किती झाले दोन दोन खडूंचे सात भाग? बघूया बरं. दोन दोन खडूंचे किती भाग बनवले, किती गट बनवले? दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन, बरोबर? सात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात गट बनवले. मग किती झाले?
किती झाले? 14. कोणी मोजलं? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. आता मग हे कोण बघेल? तुम्ही आहात ना शुद्धीवर का नीच करत आहात? मी सांगत होता की कोण कोण बेस्ट लक्ष आहे. मी 7 वेळा लिहिले, मी सात भाग ठेवले, 7 गट बनवले. आणि तिकडे 6 लिहिलं तर कोणी नाही बोललं सर इकडे तर 7 लिहिलंय, कारण तुमचं लक्ष नव्हतं. तर बाळांनो लक्ष पाहिजे. अरे सरने तर 7 ठेवले, मग अजून आपल्याला बाळांनो याच्यामध्ये 2 मिळवावे लागतील. लक्ष द्या बेस. मी काही चुका मुद्दाम करतो सांगायला, बघायला की तुम्ही लक्ष देतात की नाही. बघूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. बरोबर? सागर लक्ष दे इकडे. तर बाळांनो दोनाचे 7 भाग ठेवले, 7 गट ठेवले आणि अधिक केले, 2 अधिक 2 अधिक मिळवले, अधिक दोनामध्ये 2 मिळवलं, 2 मिळवलं, 2 मिळवलं, अधिक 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 7 वेळा मिळवले, 14 झाले. हे जर आपण वेगळ्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न केला तर बघा, लक्ष द्या. पहिले 5 खडू 2 वेळा घेतले, म्हणजे तुम्हाला लक्षात येते का मानो? 5 2 वेळा घेतले म्हणजे 5ची किती पट घेतली? 5 2 वेळा घेतले म्हणजे 5ची दुप्पट. 5ची काय बाळांनो? दुप्पट, 2 पट. याला पट असं म्हणतात. याला काय म्हणतात? पट. आपण म्हणतो ना, मला दुप्पट दे, फार काम करून आला, मला खाऊ दुप्पट पाहिजे, तिप्पट पाहिजे, असे शब्द आपण व्यवहारामध्ये वापरत असतो. दुप्पट. तर बाळांनो 5ची दुप्पट, दुप्पट म्हणजे 5 2 वेळा. इथं 2 आहे, दोनाची किती पट होईल र? दादू थोडस झूम पण घे, म्हणजे ते येईल ते लक्षात. हा? दोनाची किती पट येईल? 2 किती वेळा आहे? बोलायचं, लहाला बोलायचं, नाही तर हे थांबवायचं का आता? मला माहित आहे आज सुट्टीचा दिवस आहे, कशाला मी शिकवत आहे उगाच, त्यापेक्षा थांबवाय ना, मस्त घरात खेळायचा. थांबवायचं, थांबवायचं काय? तुम्ही सांगणार तर थांबवा, मला काय सरकार जास्त पगार देणार आहे का आज सुट्टीच्या दिवसाचा? माझं काम काय आज? आता येऊन खुर्ची टाकून बसणं. कुठं पाऊस पडला काय, कोणाचं घर पडलं काय, कोण पाण्यामध्ये कोणाचं काय लाकडं वाहून गेलं काय, येऊन सांगायचं, रिपोर्ट तयार करायचा आणि प्रशासनाला द्यायचं. त्या ड्युटीवर आहे मी आज. आणि मी जर त्या कामावर आहे, तुम्हाला शिकवत आहे, तर मी काय वेडा झाला काय? मग तुम्ही लक्ष द्या पाहिजे की नाही? बघ, दाखव यांची तोंड कशी आहेत तर.
लबाड हो, आता हसून दाखवता आणि पहिला एकदम जलक तोंड करून बसले. सांगा बरं, आता मी बंद करू काय? सांगा लवकर, बंद करू लागू शिकवणं? आता बोलायला पाहिजे मग मला बेस, असं मुक मुक नाही. आता कोण काय म्हणेल, अरे ह्यो तर मी छान असा व्हिडिओ बनवत आहे. आता आमची पोरं तर फार हुशार, शर्यत अजून संपली नाही, अजून मी जिंकलो नाही, अशी पोरं बोलत आणि ह्यो तर पलामध्ये हरून असं निजून बसला काट्यासारखी, म्हणजे वेड्यासारखी. हा शब्द आमच्याकडे वेडा या अर्थाने वापरला जातो, माफ करा. तर ताट बसायचं, सीट स्ट्रेट. तर बाळांनो, 2 7 वेळा घेतले म्हणजे दोनाचे किती पट? किती पट? 7 पट. किती पट बाळांनो? 7 पट. बघा, मग आपण हेच बेरीज केलेले आहे, हे वेगळ्या पद्धतीने मांडू शकतो का? हो, मांडू शकतो ना. आता 5 किती वेळा घेतला रे इथे? किती वेळा घेतला बाळांनो? 5 2 वेळा घेतलाय, गुणिले 2. बाळांनो, हे गुणिले हे चिन्ह आहे, हे आपण इयत्ता तिसरीमध्ये शिकलो. गुणाकार म्हणतात. गुणाकार म्हणजे पट. गुणाकार म्हणजे काय? पट. आणि एखादी संख्या जेव्हा पुन्हा पुन्हा आपण तिला बेरीज करत असतो, मिळवत असतो, तर त्याचा आपण पट करत असतो. मग हे पुन्हा पुन्हा मिळवण्यात फार एवढी बेरीज कोण करत बसेल? आता असं 2 7 वेळा आहे बघा, 2 7 वेळा आहे, दोनाची 7 पट ना, म्हणजे 2 गुणिले 7, 2 गुणिले 7, 7 दुने साताचा पाढा बोल ना, 7 एकी 7, 7 दुने 14, 7 दुने 14, डायरेक्ट लिहून टाकलं 14, दोनाची 7 पट आला. तर बाळांनो, इथं एक गोष्ट लक्षात घ्या, ताट बस रे, वाढबसारखं नाही र. पुन्हा पुन्हा बेरीज करणे म्हणजेच गुणाकार. पुन्हा पुन्हा बेरीज करणे म्हणजेच काय? गुणाकार. लक्ष द्या आता. आता इथं 5 गुणिले 2, या पाचाला या दोनाने गुणायचे बाळांनो. 5 गुणिले 2 म्हणजे या पाचाला या दोनाने गुणायचंय. गुणायचंय म्हणजे काय? काय कठीण नाही मिळत. गुणायचं म्हणजे काय? या दोनाचा पाढा 5 वरी बोलायचा, या दोनाचा पाढा 5 पर्यंत बोलायचा. आता ज्याला पाढे येत आहे तो पटकन बोलेल, बे पंचे, बे पंचे. पण ज्यांना पाढे येत नाही त्यांनी टेन्शन नाही घ्यायचा. दोनाचा पाढा सांगायचा आणि 5 वरी बेकम बे बोला.
बे पंचे बस, आलं उत्तर. एक अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणले. आता 24 गुणिले 5. आता 24 ला या पाचाने गुणायचंय. तर बाळांनो, आता बेरीज करायला गेलं तर 24 काढावं लागतील असे. 24 अधिक 24 अधिक 24 अधिक 24 असं 5 वेळा बेरीज करणार काय थोडा वेळ लागेल. त्याच्यापेक्षा गुणाकारामध्ये 24 गुणिले 5, 24 चे 5 पट, म्हणजे 24 ला या पाचाने गुणायचं आहे. तर गुणायचं आहे म्हणजे काय करावं लागेल घेतली नाही? या 24 ला पाचाने गुणायचं म्हणजे काय करावं लागेल? आता पाचाचा पाढा बोलावा लागेल. हॅलो, इथं दोन अंकी संख्या आहे आणि खाली एक अंकी संख्या आहे. लक्ष द्या बेस. वरती दोन अंकी संख्या आहे आणि खालती एक अंकी संख्या आहे. दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणायचं आहे. इकडे किती पण अंकी असू द्या अथवा केवढा पण अंक राहून दे, पहिला सुरुवात इथून एककाने करायची. यो एकक एककाला गुणेल, मग दशकाला गुणेल. बेस सांगा, बेस लक्ष द्या. इकडची संख्या पहिला इकडच्या एककाला आणि मग याला गुणेल. आता 5 पहिला याला गुणेल, 5 चौक पाचाचा पाढा 4 वरी, 5 गुणिले 4 करायचा पहिला.
20.
पाचाचा पाढा 4 वरी, बघा 5 चौक 20, 1 2 3 4, 5 चौक 20. तर आम्ही इथं 20 लिहिला. आणि आता पाचाचा चुकला? बर, काय चुकला? काय चुकलो? शून्य पाहिजे नाही, छान बोलायचं बा. सर, हातचा इकडे द्यायचा. आपण हातच्याची बेरीज वजाबाकी शिकलो ना, त्याला हातचा सांगतात. तर 20 ही दोन अंकी संख्या आली रे बरोबर. 20 दोन अंकी संख्या हा. मग 20 म्हणजे आता 20 लिहून चालणार नाही, पुढे संख्या आहे ना. इकडे बे पंचे 10 डायरेक्ट लिहिला, कारण आता संख्या नव्हती. पुढे संख्या नाही राहिली तर डायरेक्ट लिहू शकता. लक्ष द्या, आता मी शिकवतोय ना, इकडे छान लक्ष दिलं तर तुम्हाला चुकणार नाही. मग गणित देणार तेव्हा हा आपण परीक्षा घेणार आहोत. मग पाचाचा पाढा 4 वरी, 5 चौक 20 आला. 20 दोन अंकी संख्या, पुढे संख्या म्हणून आपल्याला डायरेक्ट लिहून चालणार नाही. 20तला फक्त शून्य लिहिला, हातच्याला 2. हा, आता 5 कोणाला गुणेल? दोनाला. 5 दोनाला गुणेल म्हणजे पाचाचा पाढा 2 वरी, 2 पर्यंत. बोला, 5 एके 5, 5 दुणे 10 आलं बाळ. मग 5 दुणे 10 झालं. चुकलो? हा सर चुकला. आमच्या इथं सर चुकले नाही, सर चुकला, कारण आमची हीच पद्धत आहे.
सराला चुकला म्हणायचं काय? सर चुकला, सर अथय, सर गेला, असं म्हणायला पाहिजे. आपण म्हणतो ना प्रतिज्ञा, वडीलधाऱ्या माणसाचा मान ठेवीन, हे वाक्य आहे. वडीलधाऱ्या म्हणजे आपल्यापेक्षा मोठ्या माणसांचा मी मान ठेवीन, मी त्यांना मान देऊन बोलेल. सर चुकला नाही, सर चुकले, सर तुम्ही चुकले, सर गेला, सर गेले. राहील लक्षात? तर बाळांनो, आता लहान नाही, बारकी नाही, आता शिकायला पाहिजे. बेस, इकडं लक्ष द्या. मग काय झालं? मी चुकलो काय? काय झालं? काय चुकले? रडो नाही बरं. जान्हवीताई, काय झालं बाळा? काय झालं बाईला? बाईला काय झालं? रडू नको ताई, रडू नको, रडू नको. मला सांग, काय झालं तुला? कोणी कुटला काय? नाही ना? हा, जा बा, पाणी पिऊन ये जा. ताईला पाणी प्यायला घेऊन जा. मग आता जरा वेळाने आपण सुट्टी घेऊ. हो, हा, चल ताई, चल जा. कोण जातात ताईच्या संगती? म्हणलं पाहिजे जा, ताईला पाणी पाजून आण जा. हा. अजून कोण रडलं का? हा? अरे अरे, विशाल कोण तुझा? जा, हिला पण पाणी प्यायला घेऊन जा. तू नाही जा, काय घेऊन दे ना. जा बोलते जा, रिक्षा बाई, पाणी पिऊन ये. हा, नाही प्यायचं पाहिजे पाणी, जाऊ दे. अभ्यास करता हुशार पोर. बाकीच्यांनी आज करू नका र. लक्ष द्या. हा, काय झालं रे? तर चुकले बोलायला पण चुकल्यासारखं वाटत असेल ना? नेहमी चुकला चुकला बोलत तर चुकले पहिल्यांदा बोलत तर चुकल्यासारखं वाटत असेल ना? तर वा, चांगल्या गोष्टी आपण हळूहळू शिकूयात. त्या अंगीकारायला थोडासा वेळ लागतो. सर चुकले, व्हेरी गुड. सर चुकले, काय चुकले सर? हातचाच नाही मोजला, हातचा नाही मोजला तर चुकायचाच ना. बे पंचे 10, 10 मध्ये हे दोन मिळवावे लागतील. बे पंचे 10 डोक्यात ठेवायचं, 10, 11, 12. ज्याला डोक्यात ठेवता येत नाही, मनात ठेवता येत नाही, त्याने 10 बे पंचे 10, 10 आणि 2 हातचे मिळवले 12. समजलं?